आपलं जसं रक्ताचं नातं आहे त्याच प्रकारे आपलं हे निसर्गाशी सुद्धा एक नातं आहे. त्यामुळं आपल्याला हे रिलॅक्स वाटत असणार. कारण की तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? हो, आपल्याला मस्तच राहायचं, कारण ज्यावेळेस आपण मस्त राहू ना त्यावेळेस आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ आणि त्यांना आनंदात ठेवू शकू. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाला आनंदात ठेवा. हां, तर चला आपण आज चालू करूया नेहमीसारखंच आपल्या चर्चांना, आपल्या विचारांना मोकळं करूया, मनसोक्त गप्पा मारूया. तर गप्पावरून आठवलं की परत एकदा मी तुम्हाला आठवण करून देते की गप्पा कधी होतात, ज्यावेळेस दोन्ही साईडनी बोलतो ना आपण त्यावेळेस. पण माझ्या व्हिडिओ व्हिडिओ संदर्भात तुम्हाला काय वाटतं, कसं वाटतं, मी हे तुम्हाला नेहमीच सांगते, कमेंट्स बॉक्समध्ये टाका. तर तुम्हाला खरंच काय वाटतं काय नाही माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला माझ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे समजेल. त्यावेळेस त्यावेळेस मग आपल्या दोघांचे गप्पा पूर्ण होणार आहे का नाही. आणि हो, कुणी जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा नवीन आलेला असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असू द्या. आणि मग आज आपल्या नवीन चर्चांना, माझ्या नवीन विचारांना मला तुमच्यासोबत बोलायचं आहे, तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर फेरफटका मारताना ज्यावेळेस म्हणजे अधूनमधून ज्यावेळेस मी फिरायला जाते, कुठेतरी निसर्गाच्या ठिकाणी जाते, त्यावेळेस छान वाटतं, खूप मस्त वाटतं. आणि खरंच सगळ्यांना फिरायला तर आवडतंच, आणि त्यातल्या त्यात जिथं निसर्ग आहे तिथं तर खूप शांतता वाटते, खूप छान वाटते. आणि तुम्हाला सांगू का, मला ना निसर्गाच्या ठिकाणी जायला खरंच खूप छान वाटतं. काय माहिती, तिथं गेल्यानंतर एका प्रकारची शांतता वाटते. जे आजूबाजूचं झाडी, फुल किंवा आकाश किंवा डोंगर हे बघून ना मनामध्ये एक आनंद वाटतो, एक शांतता वाटते. आणि मग ज्यावेळेस मी अशी निसर्गामध्ये फिरायला जाते ना त्यावेळेस मला एकदा असंच मी ज्यावेळेस निवांत बसले ना त्यावेळेस मला विचार आला की ज्यावेळेस आपण फिरायला जातो ना त्यावेळेस खरंच म्हणजे घरी आल्यानंतर सुद्धा एक रिलॅक्स रिलॅक्स वाटतं, असं मोकळं वाटतं. तर मग मी बसल्यानंतर मला विचार आला की आपण जे म्हणजे आपण जे मानव शरीर बनलेलं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, आपलं मानव शरीर हे पाच तत्वांनी बनलेलं आहे, हो ना. म्हणजे पृथ्वी, आकाश, पाणी, अग्नी आणि हवा अशा पाच तत्वांनी आपले शरीर बनलेलं आहे. आणि मग ज्यावेळेस आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो ना त्यावेळेस यांच्याशीच आपला जास्त संपर्क होतो ना. निसर्ग म्हटल्यानंतर माती आली, पाणी आलं, त्याचबरोबर हवा आली आणि मग मला एक दिवस असं वाटलं, हे जे एक आपुलकी वाटते, एक निसर्गाबद्दल आपुलकी वाटते, छान वाटतं. तर मला असं वाटलं जसं आपण दोन भावंड वगैरे भेटल्यानंतर आपल्याला कसं छान वाटतं की आपलं एक बॉन्डिंग असतं किंवा आपण एका घरात राहिलेले असतो, त्यामुळं खरंच छान वाटतं. मग असं वाटलं की हे एक आपल्या प्रकारचं आपल्यासोबत हे आपल्यासारखेच म्हणजे ते तिथं पण पाणी, हवा वगैरे आहे आणि आपल्या आतमध्ये म्हणजे आपलं शरीर पण त्याच तत्वाने बनलेलं आहे. तर कुठेतरी आपल्या दोघांमध्ये मग साम्य होतं आणि त्यामुळं असं वाटतं की एक एकरूप झाल्यासारखं आपल्याला आणि मग तिथं आपल्याला शांतता वाटते. उदाहरण द्यायचंच असेल तर मी तुम्हाला सांगू का, आपली जननी म्हणू शकते मी. आपण निसर्गनिर्मित कसं जननी जननी त्या निसर्गाला म्हणते मी. खरं तर मला प्रकारे मग ज्यावेळेस आपण आता बायकांसाठी उदाहरण द्यायचं म्हटलं तर खरं तर हे सगळ्यांनाच लागू होतं, कारण की ज्यावेळेस आपण आपल्या आईशी बोलत असतो, आईला भेटायला जातो, एखादी महा सासरची मुलगी माहेरी ज्यावेळेस जाते, ज्यावेळेस आईजवळ बसते, तिच्याशी बोलते, तिच्या कुशीत बसते, त्यावेळेस तिला आनंद होतो ना, एक शांतता वाटतं तिला गेल्यानंतर तिथं. तिचे भावंड, तिची आई, ह्या वातावरणामध्ये ती रमून जाते आणि तिला रिलॅक्स वाटतं, शांत वाटतं. तर मला तिथं गेल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस मी निसर्गाच्या ठिकाणी जाते ना, तिथं गेल्यानंतर मला सुद्धा हे असं वाटलं की आपण जसं आईसोबत गेल्यानंतर छान वाटतं ना, त्याच प्रकारचं रिलॅक्सेशन वाटलं. आणि मग मला हा विचार आला की बाबा निसर्गसुद्धा याच पंचधातू सॉरी पंचतत्वातला आहे आणि आपल्यामध्ये पण तेच तत्व आहेत. तर मग त्या नात्याने आपण आपलं जसं रक्ताचं नातं आहे त्याच प्रकारे आपलं हे निसर्गाशी सुद्धा एक नातं आहे. त्यामुळं आपल्याला हे रिलॅक्स वाटत असणार, कारण की समानता तिथं मला जाणवली. आपले जे पंच तत्व आहे तेच निसर्गामधले पंचतत्व ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस जे रिलॅक्सेशन वाटतं आपल्याला ना नात्यामध्ये गेल्यानंतर, त्याच तोच रिलॅक्सेशनपणा निसर्गामध्ये गेल्यानंतर वाटतो, असं मला जाणवायला लागलं. आणि असं वाटलं की हे तत्व एकत्र आल्यानंतर आपल्याला हे असं वाटत असेल की बाबा रिलॅक्स रिलॅक्स वाटतं, एक आपुलकीपणा वाटतं. आणि हे कारण मला त्या रे असं जाणवत होतं की हे कारण वाटत होतं की आपण इथं आल्यानंतर आपल्याला शांत या कारणाने सुद्धा वाटतं, कारण की हे निसर्ग हे एक आपलंच कुटुंबातलाच भाग आहे. ते मानणाऱ्या मानणाऱ्यावर ते आहे खरं तर. आता जे म्हणतात एक निसर्गामधली एक शक्ती कुठेतरी खेचल्या जाते आपल्याला आणि तिथं एक शांतता आपल्याला जाणवते. आणि दुसरं उदाहरण द्यायचं तर मी तुम्हाला एक प्रकार सांगू का, म्हणजे मला तर जाणवतं तसं, तर माझ्या काही मैत्रिणींना सुद्धा जाणवत असेल की जसं आता आपण बागकाम करत असताना म्हणजे एका तत्वाशी आपला तिथं एक संबंध येतो. मातीमध्ये ज्यावेळेस आपण काम करत असतो, हा पृथ्वीवरती जेव्हा म्हणतो ना आपण, जे असं पृथ्वीवरतील कामामध्ये, मातीच्या कामामध्ये, जेव्हा बागकामामध्ये आपण झाडे फुलवतो किंवा झाडांना पाणी वगैरे देण्याचं काम करतो, त्यावेळेस सुद्धा बघा एक मग्नता आपल्याला जाणवते, एक शांतता, एक छान वाटते आपल्याला. किंवा अजून म्हटल्यानंतर कधी कधी बघा ना, माझा तर अनुभव आलेला आहे मला की ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये काही काम असतं, म्हणजे घरचे सुद्धा काम करताना, कधी भांडी असू देत, कधी कपडे वगैरे धुताना इतका उल्हास येतो ना, मस्त म्हणजे छान वाटतं त्या पाण्यामध्ये ख खेळल्यासारखंच वाटतं, असं काम तर वाटतच नाही. एखाद्या वेळेस इतका उल्हास येतो की मग ती किती पण भांडे असले तरी छान वाटतं त्या पाण्यामध्ये, असं वाटतं की खेळल्यासारखं मग काम करावं. किंवा कपडे धुताना थोडीशी जरी भिजवलेली असतील तर कपडे मग उल्हास वाटतो आणि परत दुसरी कपडे आणून सुद्धा मग ती कामाला लागतो. तर म्हणजे एक त्या पाण्यामध्ये सुद्धा एक आनंद वाटतो. तर मला असं वाटलं की निसर्गातल्या कुठल्याही तत्वामध्ये एक आनंद लपलेला असतो आणि एक रिलॅक्सपणा, एक शांतपणा जाणवलेला असतो, हे मला असं वाटलं. आणि मग हा जो अनुभव आहे मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत घ्यावा, की मला हे असं निसर्गामध्ये गेल्यानंतर हे असा एक नवीन अनुभव आला आणि हा अनुभव तुमच्यापर्यंत आणावा आणि खरं प्रत्येकाने हा अनुभव घ्यावा. असं ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही हा नक्की अनुभव घेऊ घ्या की निसर्गामध्ये गेल्यानंतर आपल्याला रिलॅक्स वाटतं. आणि ज्यावेळेस खरंच टेन्शन असेल तर तुम्ही निवांत एखाद्या रिलॅक्स ठिकाणी जाऊन बसा. डोंगर, झाडी, फुले वगैरे जिथं आहेत तिथं जाऊन बसा. तिथं आपल्याला रिलॅक्स वाटणार आहे, शांत वाटणार आहे. एका प्रकार एका प्रकारचं जसं आपण कुटुंबामध्ये जाऊन रिलॅक्सपणा मिळवतो त्याच प्रकारे इथं गेल्यानंतर सुद्धा आपल्याला एक रिलॅक्सपणा जाणवणार आहे. तो तो तुम्ही अनुभव करावा असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझ्या कमेंट्सला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.